AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील कळस बुद्रुक गावातील सुपुत्र आणि कन्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवल्याबद्दल त्यांचा सन्मान सोहळा नुकताच संपन्न झाला. हा सोहळा कळस येथे जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान नेवासाचे मठाधिपती हभप उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते सन्मानपूर्वक पार पडला. या सोहळ्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा डॉक्टर भिडे पुरस्कार आणि रोटरी क्लबचा राष्ट्र बांधणी पुरस्कार मिळाल्याबद्दल प्राध्यापक विवेक कुमार वाघचौरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल विक्रांत आल्हाट यांचाही सन्मान करण्यात आला. अकोले नगरपंचायतीच्या बांधकाम समितीच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल कळसगावच्या कन्या सौ शीतल अमोल वैद्य बीपीए यांचाही गौरव करण्यात आला. तसेच UPSC परीक्षेत यश संपादन केलेल्या महेश वाघचौरे, जलसंपदा विभागात शाखा अभियंतापदी नियुक्त झालेले सागर वाघचौरे, नगरपालिका कर निर्धारण अधिकारी विठ्ठल भुसारी तसेच सचिव संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गणेश रेवगडे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त विष्णू महाराज वाघचौरे, हबप गणेश महाराज वाघचौरे, अरुण महाराज शिर्के, सरपंच राजेंद्र गवांदे, माजी सरपंच भाऊसाहेब वाघचौरे, उपसरपंच केतन वाघचौरे, सीताराम वाघचौरे, संभाजी वाघचौरे, सूर्यकांत ढगे, सुनील ढगे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. गावातील या सुपुत्र आणि कन्यांच्या यशामुळे कळस बुद्रुक गावचा अभिमान वाढला असून त्यांच्या यशस्वी कारकिर्दीला गावकऱ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.